City news, वसा जनसेवेचा.
स्थानिक जिल्हा सामान्य रुग्णालयातील बहुचर्चित भ्रष्टाचार प्रकरणी भांडारपाल प्रकाश बोते यांना बडतर्फ करण्यात आलं होतं. विभागीय चौकशी समितीनं दिलेल्या अहवालात प्रकाश बोते यांची संपत्ती जप्त करून लिलाव करण्याचे आदेश दिले तरी अकोला आरोग्य उपसंचालक डॉक्टर भंडारी यांच्या काही हालचाली दिसून येत नाही. त्यामुळे दाल में कुछ काला है अशी शंका बळावली आहे. दरम्यान या प्रकरणी पारदर्शी कारवाई व्हावी अशी मागणी एका तक्रारदाराने केली आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयातील कोट्यावधींचा भ्रष्टाचार राज्यभरात गाजला, परंतु या भ्रष्टाचाराची पाळेमुळे खणून काढण्यात यंत्रणा सध्या तरी अपयशी दिसून येते. थातुरमातुर कारवाई झाली, मात्र कायद्याला अनेक पळवाटा असल्यानं खरे आरोपी मोकाट आहेत. त्यांना लहान मोठ्या अधिकाऱ्यांची साथ मिळत असल्याचं प्रथमदर्शनी दिसून येत आहे. या प्रकरणातील भ्रष्टाचारी भांडारपाल प्रकाश बोते, हल्ली मुक्काम अकोला, गोरक्षण रोड परिसर, याला पहिले निलंबित आणि नंतर बडतर्फ केले. मात्र या बोतेला बडतर्फ केल्यानंतर विभागीय चौकशी समितीनं अहवालात म्हटलंय की त्याची चलअचल संपत्ती जप्त करून लिलाव करण्यात यावा आणि येणारा सर्व पैसा शासनाच्या तिजोरीत जमा करावा असे आदेश असताना ऑगस्ट 2024 रोजी विभागीय चौकशी समिती प्रामुख्यानं उपसंचालक डॉक्टर भंडारी यांना पत्र दिले असून आज पावतो कारवाई झाली नाही. बोथे यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्याचेही त्या पत्रात नमूद आहे. तक्रारदारानं वेळोवेळी पत्रव्यवहार करूनही काय कारवाई झाली याची माहिती उपसंचालक यांना दिलेली नाही. त्यामुळे दाल में कुछ काला है अशी शंका उपस्थित केली जात आहे. हे सत्र अजूनही संपलं नाही. दोषींना जोपर्यंत गजाआड करत नाही आणि चलअचल संपत्ती सील करून लिलाव करत नाही, हे सत्र असंच सुरू राहणार. City news, Buldhana.